नमस्कार. आज रेशनिंग दुकान मोहिते वडगाव या ठिकाणी आलो असताना एक गंभीर प्रकार समोर आला की आपल्याला माहिती आहे की सरकार रास्त भावामध्ये रेशनिंग अन्नधान्य सुरळीतपणे वरून जे व्यवस्थितरित्या येत आहे, परंतु खरी गडबड रेशनिंग दुकानदार करत असतात. रेशनिंग दुकानदार प्रामुख्याने ग्राहकांशी व्यवस्थित बोलत नाहीत. बोलले तर म्हणतात की आज ये, उद्या ये, नंतर आलं तर म्हणतात की तुझा अंगठा ठसा नाही भेटला, तुझं आलं नाही रेशनिंग. आणि परत पुढच्या महिन्यात गेलं तर म्हणतात की मागच्या महिन्यात रेशनिंग तुझं माघारी गेलं. म्हणजे अशा प्रकारच्या विविध समस्यांना या ठिकाणी ग्रामस्थ असतील, शेतकरी असतील, महिला असतील यांना सामोरे जावं लागतंय. यायचं आणि परत जायचं आणि रेशनिंग मिळालं नाही, आलं नाही म्हणून घरी हात हलवत जायचं, हा प्रकार अत्यंत दुर्दैवी आहे. आम्ही सगळे या ठिकाणी मोहिते वडगावमध्ये आलेलो आहे. साधारण तालुक्यामध्ये आणि बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती आहे, शिल्लक राहिलेलं धान्य बऱ्याच वेळ विकलं जातं. ते धान्य ॲक्च्युली सरकारला माघारी गेलं पाहिजे किंवा त्याचं काहीतरी एक ठोस उपाययोजना झाली पाहिजे, परंतु हे धान्य विकलं जातं. तुझं धान्य आलं नाही, तू घरी जा, नाहीतर तू तहसीलदाराला तक्रार कर, तुझं धान्य आलं नाही असं म्हटलं जातं. मग आमच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे की असा रोखठोक तो तहसीलदारचं किंवा पुरवठा अधिकाऱ्याचं नाव घेऊ कसा शकतो? पुरवठा अधिकारी यांचे काही लागेबांधे आहेत का म्हणून हा असा म्हणतोय का? तू तहसीलदारकडे जा असं का म्हणतो? तहसीलदारला हा काय हप्ता देतो का? तहसीलदार काय बाप आहे का? डायरेक्ट ह्यांना असं का म्हणावं? म्हणजे अशा गुरुबीत म्हटलं जातं जणू की तुम्ही तहसीलदारकडे गेल्यानंतर तुमचं कामच होणार नाही, कारण की ह्यांना तहसीलदारला आणि पुरवठा अधिकारी ऑलरेडी मॅनेज केलं आहे. अशा प्रकारची उर्मट भाषा हे रेशनिंग दुकानदार वापरत आहे. बाब अतिशय दुर्दैवी आहे, गंभीर आहे. अशा प्रकारचं वर्तन कधीही सहन न होणार आहे. प्रचंड प्रमाणात महिलांना, पुरुषांना, शेतकरी बांधवांना त्रास होत आहे. आम्ही या संदर्भात तक्रार देणार आहे तहसीलदारांना, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना सुद्धा तक्रार देणार आहे. तालुका पुरवठा अधिकाऱ्यांना मी फोन केला होता की जे वर्तन आहे ते वर्तन सुधारलं पाहिजे. आम्ही काही तर भीक मागायला नाही, आम शासनाने जे आम्हाला दिलंय ते आणायला आलो आम्ही. हे लोक असं वागतात की जसं का आम्ही भीक मागायला आलोय. आम्ही भीक मागायला आलो नाही. आमच्या हक्काचं रेशनिंग जे शासन देतंय, मोदी सरकार देतंय, स्टेट गव्हर्नमेंट देतंय, ते आणायला आलोय. पण त्यांचा आविर्भाव हा मालकाचा असतो. त्यांना लाज वाटली पाहिजे की आपण कमिशन बेस आहे, आपलं काम एजंटगिरीच आहे, आपलं काम पुरवठादार आहे, फक्त तेवढंच आपण करावं. आपण दुकानाचे मालक बनू नये ही नम्र विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.